नमस्कार. आता जानकी विचार करत असते की काय केलं पाहिजे म्हणजे ही लताबाई सगळं खरं खरं सांगेल, काय केलं पाहिजे. तेव्हा जानकीच्या मनात विचार येतो, हिला जर पैशाचं आमिष दाखवलं तर ही बरोबर सगळं काय सत्य आहे ते ओकेल. पण मी आता एवढे पैसे कुठून आणू? परवा ऋषिकेशकडनं 1 लाख रुपये घेतले आणि ते वाया गेले. आता मी काय करू, कोणाकडून पैसे घेऊ? ऋषिकेश तर देणार नाहीत. मग तिला आठवतं सौमित्र. ती म्हणते सौमित्र भाऊजींना फोन करून त्यांच्याकडून पैसे घेते. मग ती सौमित्राला फोन करते. तेव्हा सौमित्र म्हणतो बोल वहिनी. तेव्हा जानकी म्हणते सौमित्र भाऊजी मला 1 लाखांची गरज आहे. तो म्हणतो 1 लाखांची एवढी का गं? ती म्हणते आहे, मी तुम्हाला नंतर सांगेन. तो म्हणतो ठीक आहे, मी तुझ्या अकाउंटला ट्रान्सफर करतो. तेव्हा जानकी म्हणते ठीक आहे. आता जानकी ते पैसे घेऊन आता निघालेली असते आणि तिने लताबाईला देवळात मंदिरात बोलवलेलं असतं. तिथे ती पैशांचा आमिष तिला दाखवून तिच्याकडून सत्य वदवून घेणार असते. आता जानकी ही म्हणते वा चला, सौमित्र भाऊजींमुळे माझं काम तर झालं. आता त्या लताचा मी कसा खेळ संपवते ना तू बघच लता, आता तुझे दिवस भरत आले आहेत. आहेस तोपर्यंत आनंदात राहून घे इथे, नाही तुला धक्के मारत घराबाहेर काढलं ना तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही. असं म्हणून जानकी जायला निघते. तो समोर ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो जानकी कुठे निघालीस? आता घाबरलेली जानकी म्हणते मंदिरात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो मी पण येऊ का सोबत? जानकी म्हणते अहो मला उशीर होतोय, मी जाते पटकन. आणि जानकी लगेच घाईघाईने निघून जाते. ऋषिकेशला जरा तिच्यावर संशय येतो आणि ऋषिकेश तिच्याकडे बघतच राहतो. आता जानकी इकडे मंदिरात आलेली असते, देवाच्या पाया वगैरे पडते. तेवढ्यात तिथे लताबाई येतात आणि विचारतात बोल कशाला मला मंदिरात बोलवलंस? तेव्हा जानकी म्हणते तुम्ही हे का करता हे मला समजलं आहे. तुम्ही पार्वती आई नाही आहात, तुम्ही लताबाई आहात. तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही पार्वती आई आहात हे तुम्ही खोटं बोलताय. हे तुम्ही का आणि कशासाठी करताय हे मला चांगलं माहिती आहे. आता लताबाईच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा लताबाई म्हणतात का करते मी, कशासाठी मी असं करेन? तेव्हा जानकी म्हणते पैशासाठी. तुम्हाला पैसे हवे आहेत म्हणून तुम्ही हे नाटक करायला तयार झालात, बरोबर ना? तुम्हाला किती पैसे हवे आहेत तेवढं सांगा, मी लगेच आत्ताच्या आत्ता तुम्हाला तेवढे पैसे देईन. तेव्हा लगेच लताबाई जानकीकडे बघतच राहतात आणि मनात म्हणतात बाप रे, ह्या ऐश्वर्यापेक्षा हिच्याकडे जास्त पैसा दिसतोय. तेव्हा जानकी म्हणते हो बोला, तुम्हाला पाहिजे तेवढे मी पैसे देईन, पण तुम्ही खरंच पार्वती आई आहात का की नाही हे मला सांगायचं, आणि तुम्ही हे का कशासाठी आणि कोणाच्या सांगण्यावरून करताय हे तुम्ही मला सांगायचं, मग मी तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देईन, पैशाचा पाऊस पडेन तुमच्या आयुष्यात. आता ते ऐकून लताबाई हादरून जाते. लताबाई मनात म्हणते, या ऐश्वर्याकडे हाजी हाजी करण्यापेक्षा ही जानकी आपल्याकडे पैशाचा पाऊस पडेल, या जानकीचीच आपण मदत करूया, साथ देऊया. तेव्हा लताबाई म्हणतात, तू पहिले पैसे दे मला, मग मी सांगेन. तेव्हा जानकी म्हणते, ठीक आहे, आता मी तुम्हाला 1 लाख रुपये देते. आता 1 लाख रुपये ऐकताच लताबाईंचे डोळे फिरतात. ते म्हणतात, बाप रे, एक गोष्ट सांगायला ही मला 1 लाख रुपये देणार आहे. ती ऐश्वर्या किती हाजी हाजी तिच्याकडे करावी लागते. आत्ताशी कुठे तिने मला 1 लाख रुपये दिले, ही एका मिनिटात मला 1 लाख रुपये देते. आणि जानकी लगेच तिला पैसे दाखवते. आता पार्वतीबाई हुरळून जातात. त्या म्हणतात, हो, मी पार्वती नसून मी लताबाई आहे, तू बरोबर ओळखलंस. तेव्हा जानकी म्हणते, हे कोणाच्या सांगण्यावरून गेलं ते सांगा. तेव्हा लताबाई म्हणतात, मला पैसे दे मग मी सांगेन. आता जानकीने सगळं रेकॉर्ड केलेलं आहे. आता जानकी त्याचा कसा वापर करणार आणि धमाका करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असंच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.